आपण बघू शकता आज जे अ, विषय आहे पाण्याचा, अ, प्रामुख्याने रबाळे विभागामधून हे सतीश भोसले आहेत, यांनी पाण्याच्या विषयाला घेऊन संपूर्ण आदिवासी पाड्यातील जे लोक आहेत त्या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि अ, आत्ताच जे आहे अ, कोण आहे ते अतिरिक्त शहर अभियंता स्थापत्य म्हणून जे आहेत शिंदे साहेबांनी या ठिकाणी लेखितमध्ये त्यांना लेटर दिलेले आहेत. अ, उमेश हातेकर आहेत, अ, काय सांगणार?
कसं आहे की आम्ही आमच्या ज्या काही सात मागण्या होत्या त्या सात मागण्या घेऊन इथे सकाळी अकरा वाजता बसलेलो आणि त्या सात मागण्यापैकी आता फक्त आमची एकच मागणी पूर्ण झालेली आहे, ती म्हणजे की आपण त्यांना सांगितलेलं की आदिवासी पाड्यामध्ये जे काय असेल ते कायमस्वरूपी पाण्याची सोय करावी. तर त्यापैकी त्यांनी आपल्याला टाइम दिलेला आहे की चार महिन्यात आम्ही ती सगळी पूर्ण सोय करतो, तोपर्यंत आम्ही टँकरनी रोज सकाळ संध्याकाळ ते ते पाणी पुरवठा ते, ते करू म्हणून. दुसरा मुद्दा असा आहे की याच्यामध्ये ही जरी आमची मागणी पूर्ण असली तरी ही लेखी स्वरूपामध्ये आहे. आम्ही यांच्यावर कुठल्याही प्रकारचं नाही, आमचं यांच्यावरती वचक आणि आमच्या याच्यावर नजर असणार आहे या संबंधित सगळ्या अधिकाऱ्यांवर. तोपर्यंत सकाळी अकरा वाजल्यापासून ते आतापर्यंत रात्रीच्या अकरा वाजल्यापर्यंत आमच्या ज्या काही महिला भगिनी आहेत त्यांच्याबरोबर जी काही त्यांची मुलं आहेत, हे आंदोलन हा मुद्दा आपला यशस्वी करण्याचा पुरेपूर आणि सगळ्यात महत्त्वाचा ज्यांचा वाटा आहे, सिंहाचा वाटा ज्याला आपण बोलतो, त्याचा सर्व क्रेडिट या महिलांना जातं की जे रात्री पण इथे आज तुम्ही बघत असाल की आपण या सिटी सारख्या एरियामध्ये बाराच्या नंतर लोक फक्त आणि फक्त जेवण झाल्यानंतर बाहेर येतात फिरायला, पण हे पाण्यासाठी बाहेर आलेले आहेत ही लोक. आणि या आंदोलनाचं पहिला मुद्दा जो आपला यशस्वीरित्या जी आपली मागणी मान्य झालेली आहे लेखी स्वरूपात, त्याचं पूर्ण क्रेडिट या महिलांचं आहे, आदिवासी पाड्यामधील या महिला आणि त्यांच्या मुलाबाळांचं आहे की जे आपल्या इथं आज तुम्ही बघितलं असेल ते त्यातली दोन मुलं आजारी पडलेली तेव्हा जाऊन कुठे या पालिकेला जाग आली आणि त्यावेळी ते अधिकारी इकडे आलेले आहेत. त्याबरोबरच आपल्याबरोबर सगळे उपस्थित असणारे आपले वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, मित्रमंडळ यांचे सुद्धा आम्ही आभार मानतो की एवढ्या रात्री अपरात्री सुद्धा तुम्ही आमच्यासारख्या कार्यकर्त्यांसाठी इथं उपस्थित आहात, त्याबद्दल खरोखरच आपलं करावं कौतुक तेवढं कमी आहे.
वंचित बहुजन आघाडीचा.
अ, खऱ्या अर्थानं हा विषय घेऊन जो आता एक विषय सुटलेला आहे त्या विषयाला धरून जे उपोषण अ, करत आहेत, उपोषण करता अ, सतीश भोसले आहेत रबाळे विभागाचे, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आहेत तिकडचे. काय सांगणार आहात, तुमचा विषय सुटलेला आहे, तुम्ही सकाळी अकरा वाजल्यापासून उपोषणासाठी बसलेले आहेत, काय सांगणार?
हो, विषय सुटलेला आहे. जो आमच्या मागण्या होत्या ते पूर्ण झालेल्या आहेत, म्हणजे लेखी स्वरूपात झालेले आहेत.
उद्या वीस तारखेला कामाला त्या ठिकाणी सुरुवात करण्यात येणार आहे असं या लेखीमध्ये दिलेलं आहे आणि संबंधित दोन वर्ष जे दीर्घाई केलेलं आहे त्यांच्यावरती कारवाई करणार आहेत असं सांगितलेलं आहे. काय सांगणार आहे त्या संदर्भात?
हा, कारवाई करणार तसं दिलेलं त्याच्यामध्ये.
तर अशा पद्धतीनं जे आहे या ठिकाणी बघू शकता की महिला आहेत, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत, सव्वा अकरा वाजलेले आहेत आणि सव्वा अकरा वाजता जे आहे विषय इकडे पाण्याचा सॉल्व म्हणता येणार नाहीये, विषय सुटला असा म्हणता येणार नाही, परंतु लेखी स्वरूपामध्ये दिलेले आहेत. असे लेखी स्वरूपामध्ये अनेक जे आहेत पत्र या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेचे आहेत, परंतु अद्यापही कुठलेही त्याच्यावरती काम नवी मुंबई महानगरपालिका केलेलं नाहीये. आपण अनेक महिलांशी पण आपण बोलू, पण साहेब राजेश भालेराव आहेत आपल्या बरोबर, काय सांगणार आहात? हा विषय एवढा गंभीर होता, पाण्यासाठी आज रोडवरती जे महिला भगिनी उभ्या आहेत, काय सांगणार आहात?
खरोखर या महिलांचंच कौतुक करावं लागेल, कारण आपण म्हणतो की संघर्षाशिवाय विजय कुठं आपल्याला भेटत नाही. त्या प्रकारचा संघर्ष या महिलांनी देखील केलेला आहे आणि त्या जोडीला आमचे रबाले विभागाचे अध्यक्ष सतीश भोसले आणि सर्व सहकारी या सर्वांनी देखील जी साथ दिलेली आहे, जी लढाई केलेली आहे, त्याचं हे थोडक्यात यश म्हणावं लागेल. कारण जोपर्यंत पूर्णत्वाला ह्या गोष्टी जात नाही तोपर्यंत आम्ही असं गृहीत धरू शकत नाही की हा पूर्ण यश मिळालेलं आहे. आता हे उद्या काम करायचं त्यांनी आश्वासन लेखी दिलेलं आहे, त्याचप्रकारे रोज सकाळ संध्याकाळ त्यांना पाणी भेटेल याची शाश्वती देखील त्या साहेबांनी घेतलेली आहे. एवढीच त्यांना विनंती राहील की जे शब्द तुम्ही दिलेत आम्हाला त्याचा तुम्ही खरोखर त्याचं अंमलबजावणी करा, अन्यथा आम्हाला याच्यापेक्षाही तीव्र गोष्टीला त्यांना सामोरं जावं लागेल. धन्यवाद महानगरपालिकेचे.
तर अशा पद्धतीनं या ठिकाणी झालेलं आहे. आपण महिलांशी बोलूयात. पण बोल तुमचे विषय जे आहे सुटलेला आहे लेखीमध्ये, लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला दररोज दोन वेळा पाणी टँकरद्वारे देणार आहेत आणि चार महिन्यांमध्ये तुम्हाला कायमस्वरूपी पाणी जे घरापर्यंत पोहोचवणार आहेत असं लेखी स्वरूपामध्ये अधिकाऱ्यांनी आत्ताच दिलेलं आहे. काय सांगणार आहात? रात्रीचे सव्वा अकरा वाजल्यापर्यंत तुम्हाला बसवलं बसवायला लावलेत.
आम्हाला वरती डायरेक्ट टँकर आलं तर आम्ही टँकराचं पाणी भरू.
चार महिन्यात काय पुरावा
आणि खाली रोड
असं थांबा, असं तोंड करा, असं असं थांबा, इकडं
दिलाय त्यांनी? चार महिन्यात होईल म्हणून.
आ?
इकडं बघा, इकडं.
रोडवर टँकर असला तर आम्ही पाणी भरायला जाणार नाही. वरती तबेल्याजवळ आला टँकर तर पाणी भरणार आणि रोडवर असला तर आम्ही जाणार नाही. आम्ही पहिलेच सांगतो. दिवसभर माणूस थकून येतो. आ-
चार महिन्यात अं, होईल ह्याचा.
ताई, आज विषय जे आहे जवळजवळ तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह या ठिकाणी झालेला आहे.
आणि लेखी स्वरूपामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी आहेत त्या पाण्यासंदर्भात त्यांनी लिखितमध्ये दिलेले आहेत की दिवसातून तुम्हाला आता दोन वेळा टँकर टँकरनी पाणी देणार आहेत आणि चार महिन्यांमध्ये तुमच्या घरामध्ये कायमस्वरूपी नळ हे लागणार आहेत असं लिखितमध्ये दिले आहे. कसं वाटतंय, तुम्ही जिंकलात का? अकरा वाजलेले आहेत.
हो, हे शक्य झालं कारण हे सु अ, भोसले साहेबांमुळे झाले आणि वंचित बहुजन आघाडी अ, सगळेच नेते आणि सगळे कार्यकर्ते यांच्या यांच्यामुळेच सगळे सक्सेस झाले. हे खूप धन्यवाद आहे त्यांच्याकडे. मला तर असं वाटतं की त्यांचा नमस्कार करावा हे यांच्या आम्हाला एवढा सपोर्ट केल्याबद्दल खूप ध- आभारी आहोत आम्ही.
त्यांच्या सपोर्टमुळे सगळं झालं, नाही तर झालं नसतं.
हे सक्सेस झालं.
कारण की एवढं वर्ष आम्ही पाय घसून, हे घसून, ते घसून किती काय केलं पण नाही झालं.
आम्हाला असं कचराच समजत होते.
आम्हाला कचऱ्यातच गिनती करत होते आणि कचऱ्यात समजून हाकलून हाकलून काढले सगळ्याकडून. त्या कंपन्या बोला, इथून बोला, तिथून बोला, आज तुमच्यामुळं आम्हाला पाणी भेटतंय. बस एवढंच बोललंय. आणि एवढं चांगलं तुम्ही आमच्यासाठी केलं, खरंच तुमचे खूप आभार आहे.
खूप आभारी आहोत.
तर अशा पद्धतीने एक भावुक या ठिकाणी वातावरण निर्माण झालेलं आहे. जे महिला भगिनी आहेत, आदिवासी पाड्यामधून आलेले आहेत, त्यांनी एक प्रकारचं वंचित बहुजन आघाडीचा मनापासून आभार मानलेले आहेत, कारण त्यांच्यासाठी आजपर्यंत कुठलेही पक्ष, कुठली संघटना, कुठलेही लोक, कुठले सत्ताधारी, कुठले आमदार, कुठले खासदार, कुठलेही नगरसेवक त्यांच्या मदतीसाठी धावून गेलेले नाही आहेत आणि त्यांना केवळ आणि केवळ वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्यांना अनेक मदत या ठिकाणी झालेल्या आहेत असं त्यांनी एक प्रकारचं भावुक होऊन त्यांचा आभार मानताना देखील आपल्याला दिसलंय. पाहावं लागणार आहे उद्या वीस तारखेला त्यांची महानगरपालिकेच्या अंतर्गत कामं हे चालू करणार आहेत का आणि चालू केले असतील तर चार महिन्यांमध्ये त्यांची कामं संपेल का, आणि त्याचबरोबर संबंधित दोन अधिकारी जे दोन वर्ष हा विषय ताटकळत ठेवून हे पीडित जे लोक आहेत, जे आदिवासी भगिनी बंधू बंधू आहेत, त्यांना पाण्यापासून जे वंचित ठेवलेले आहेत त्यांच्यावरती खरंच नवी मुंबई महानगरपालिका ही कायदेशीर कारवाई करणार आहे का, हे संपूर्ण विषय जो आहे आपल्याला पाहावा लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.